पत्रकार बांधवाचं हार्दिक स्वागत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नाशिक विभागाला जो शिक्षक मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष sunil tatkare साहेब यांच्या मान्यतेने महेंद्र मधुकर भावसार यांना त्या ठिकाणी शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. भविष्यकाळामध्ये ते त्या ठिकाणचं नेतृत्व करतील. ते एक पेशाने वकील आहेत आणि त्यांचा अनेक वर्षाचा अनुभव पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचा पुत्र सारांश भावसार हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये राज्यावरती उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. अनेक दिवसापासून पक्ष संघटनेमध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. आज ही उमेदवारी आम्ही जाहीर करतोय आणि आम्हाला विश्वास आहे की त्या ठिकाणी जो उत्तर महाराष्ट्राचा विभाग आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या भागातून जे आमचे शिक्षक बांधव आहेत ते त्यांचे प्रश्न सभागृहामध्ये सोडवण्यासाठी आमचे mahendra bhavsar यांच्या पाठीशी उभा राहतील, हा विश्वास आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो.